श्री स्वामी समर्थ. अनेक वर्षे लोटली. श्रीनृसिंह सरस्वती पद्मासन घालून समाधी लावून बसले होते. त्यांच्याभोवती एक प्रचंड वारूळ निर्माण झाले. अरण्यातून जाणाऱ्या वाटसरूंना लांबून खूप मोठा मातीचा ढीग फक्त दिसायचा. स्वामींच्या भोवती जे प्रचंड वारूळ तयार झाले होते त्या ठिकाणी एक फार मोठा वृक्ष होता. कर्मधर्म संयोगाने एक लाकूडतोड्या लाकडे तोडण्यासाठी त्या ठिकाणी आला. तो भला मोठा वृक्ष त्याच्या नजरेला पडला. लाकूडतोड्याच्या मनात विचार आला की हा प्रचंड वृक्ष आपण आपल्या ह्या धारदार कुऱ्हाडीने तोडला तर भरपूर लाकडे मिळतील आणि आपले जन्माचे दरिद्र संपेल. वृक्ष देखोनी बहुपुष्ट म्हणे जरी मी यासी छेदित, काष्टे आपणा मिळतील अमित, एक्याच ठाई अल्पयत्ने. मनात विचार आल्याक्षणी लाकूडतोड्याने त्या वृक्षावर आपल्या कुऱ्हाडीचा घाव घातला आणि वृक्ष तोडायला सुरुवात केली. वृक्षाच्या मुळाशी जेव्हा त्याने घाव घातला तेव्हा तो घाव त्या वृक्षाच्या तळाशी असलेल्या वारुळावर बसला. त्या क्षणी काय झाले तर वारुळातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. लाकूडतोड्या एकदम घाबरला. आजपर्यंत त्याने अनेक वृक्ष तोडले होते, परंतु रक्ताची चिळकांडी प्रथमच दिसून आली होती. तेव्हा त्याच्या लक्षात आले की तो घाव त्या वृक्षाच्या मुळाशी न बसता त्या वारुळावर बसला होता. लाकूडतोड्याने अतिशय हळुवारपणे वारुळावरील माती हलक्या हाताने बाजूला करायला सुरुवात केली. तो काय आश्चर्य, एक तेजपुंज ऋषी त्या वारुळात आसन घालून बसलेला त्या लाकूडतोड्याने पाहिला. सर्वत्र तेजाची प्रभा पसरलेली होती. तेजपुंज दिसे कांती, चहूकडे फाकिली दीप्ती, समाधिस्थ होते यती निजानंदी निगमन. प्रत्यक्ष परमेश्वराचे साक्षात दर्शन घडायला आपल्या भाग्यकुंडलीत जेवढा जबरदस्त योग प्रथम असावा लागतो तो योग लाकूडतोड्याच्या नशिबात लिहिलेला होता. म्हणून तर त्याला श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन घडले. कुऱ्हाडीचा घाव हे निमित्त होते. श्री स्वामी समर्थांना डोळे भरून पाहणारा लाकूडतोड्या हा सर्वात भाग्यवान माणूस. ध्यानीमनी नसताना लाकूडतोड्याच्या आयुष्याची भाग्यपहाट अचानकपणे उगवली. साक्षात स्वामी समर्थ त्याच्या दृष्टीत पडले. निवड अरण्यात पौर्णिमेचा चंद्रप्रकाश पडला आणि लाकूडतोड्याचे दाहक आयुष्य संपुष्टात आले. अनेक जन्मांची साधना फळास आली. स्वामी समर्थांनी दिव्यदृष्टी दिलेला लाकूडतोड्या हा पहिला भक्त.